शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्साहात साजरी. बेवनूर, तालुका जत, दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस. अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्था सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोपाळ कांबळे सर होते. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे संचालक श्री रवींद्रनाथ शेंडगे सर यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी अहिल्यादेवींच्या जीवनचरित्रावर आधारित प्रभावी भाषणे सादर केली. कार्यक्रमात श्री आबासो होनमाने, श्री विठ्ठल शिंदे, श्री सदाशिव जाधव, श्री ईश्वर खरात, श्री दादासो कोळेकर, श्री किसन जाधव, श्रीमती ओलेकर, सौ मीनाक्षी गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक श्री कांबळे सर, संचालक श्री शेंडगे सर व इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषणे देऊन अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सौ मीनाक्षी गायकवाड यांनी अत्यंत सुयोग्य पद्धतीने पार पाडले. तर कार्यक्रमाच्या समाप्तीप्रसंगी ज्येष्ठ शिक्षक आणि सदाशिव जाधव सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची जाण आणि आदर्श स्त्री नेतृत्वाविषयी जागरूकता निर्माण झाली. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.